वंचित बहुजन आघाडीचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी दोन हजार चार पासून ईव्हीएम विरोधात जे आंदोलन सुरू केलं त्या आंदोलनाला बळकटी मिळण्यासाठी काल तीन डिसेंबर ते बारा डिसेंबर पर्यंत ईव्हीएम मशीनच्या विरोधात स्वाक्षरी मोहीम आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी यांनी राज्यभर सुरुवात केलेली आहे त्याची काल तीन तारखेला अकोल्यातून सुरुवात झालेली आहे राज्यभरात हे आंदोलन वंचित बहुजन आघाडी मोठ्या प्रमाणात यशस्वी करून त्या आंदोलनाच्या माध्यमातून ईव्हीएम एम मशीन मुळे जे महाराष्ट्राच्या कालच्या विधानसभेत जे घोटाळे झालेले आहेत हे बंद करून लोकांना न्याय मिळवण्यासाठी आणि ईव्हीएम एम मशीन बंद करून ज्या येणाऱ्या भविष्यातील निवडणुका ह्या बॅलेट पेपर वर या मागणीसाठी स्वाक्षरी मोहीम जे राबवलेले आहेत यामध्ये वंचित बहुजन आघाडी सांगोला तालुका कार्यकारणी मोठ्या भाग घेऊन हे आंदोलन यशस्वी करण्याचा प्रयत्न करेल तरी सांगोला तालुक्यातील सर्व पदाधिकारी व हो, कार्यकर्ते आणि सुज्ञ मतदारांना मी आवाहन करू इच्छितो की वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जी मोहीम सुरू केली या मोहिमेतील हा जो फॉर्म आहे हा फॉर्म प्रत्येकाकडे पीडीएफच्या स्वरूपात किंवा प्रिंट स्वरूपात किंवा सांगोला तालुका कार्य कार्यकारिणीचे जे ऑफिस आहे त्या कार्यालयात हा फॉर्म उपलब्ध आहे ज्याला शक्य आहे त्यांनी फॉर्म इथून नेवा घेऊन जावे किंवा पीडीएफ स्वरूपात प्रिंट काढून ज्या ज्या ग्रामीण भागातील प्रत्येक गावातून मोठ्या संख्येने विनोद उबाळे वंचित बहुजन आघाडी सांगोला तालुका अध्यक्ष या नात्याने सांगोला तालुक्यातील सर्व सुज्ञ मतदारांना बंधू भगिनींना आवाहन करू इच्छितो की बाळासाहेब आंबेडकरांनी जी स्वाक्षरी मोहीम राबविलेली या रा, मोहिमेला उत्स्फूर्तपणे पाठिंबा देऊन आपण स्वाक्षरी नोंदवून मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावे असे आवाहन करतो